नमस्कार मंडळी, तर आज आपण करत आहोत चुरमा लाडू. चुरमा लाडू करायचं म्हटलं की भरपूर प्रमाणात तूप हवं असतं. तर आज आपण कमीत कमी प्रमाणामध्ये म्हणजे फक्त अर्धा कप तूप वापरून परफेक्ट प्रमाणात चुरमा लाडू करणार आहोत. चुरमा लाडू करायचं म्हटलं की पाकाचं सुद्धा टेन्शन असतं. तर इथं आपण साखर न वापरता गूळ वापरणार आहोत, तेही पाक न करता असे दाणेदार परफेक्ट लाडू करणार आहोत. रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चुरमा लाडू करण्यासाठी आपल्याला हवं गव्हाचं पीठ. तर इथं काही वेगळं सेपरेट गव्हाचं पीठ वापरलेलं नाही, जे घरामध्ये आपण चपातीसाठी पीठ वापरतो तेच इथं घेतलेलं आहे दीड कप. इथं आपल्याला गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं नाही. गव्हाच्या पिठामध्ये जो चोथा असतो तो खूप असा पौष्टिक असतो, त्यामुळे आपल्याला ह्या लाडूमध्ये तो चोथा वापरायचा आहे. त्याच्यामुळे पीठ न न चाळताच आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यामध्ये एक चुटकीभर इतकं मीठ घालूयात. नंतर संपूर्ण लाडूसाठी आपल्याला लागणार आहे फक्त अर्धा कप इतकं तूप. अर्धा कप तुपामधलं तीन चमचे तूप हे पिठामध्ये घालून पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. असं पिठाला तूप चोळून घेतल्यामुळे आपले चुरमा लाडू हे छान दाणेदार असे होतात. आता पिठाला तूप चोळून झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे कणिक मळून घ्यायचे आहे. पण एकदम थोड्या पाण्यामध्ये कणिक मळायचे आहे. होता होईल इतकी आपल्याला ही कणिक घट्ट माराय मळायची आहे, कुठेही सैलसर अशी मळायची नाही. कमीत कमी पाण्यामध्ये ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता जिथं मी पाणी वापरलं तिथं तुम्ही दुधाचा वापरसुद्धा करू शकता, पण दुधामुळे आपले लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, त्याच्यामुळे इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. आता एवढी कणिक भिजवण्यासाठी मला इथे पाव कप इतकं पाणी लागलेलं आहे. तर बघा किती घट्ट अशी कणिक मळलेली आहे. आपल्याला कणिक होता होईल एवढी घट्ट सरस मळायची आहे. आता बघा ह्याचे आपल्याला छोटे छोटे असे चपातीला आपण कसे हुंडे करतो तसे करून घ्यायचे आहेत. तर इथं साधारण चार इतके हुंडे होतात. तर इथं बघा हातावरती चोळून चोळून हुंडा करायचा आहे, म्हणजे जास्तीच्या चिरा जाणार नाहीत. आता चार हुंडे इतके झालेले आहेत, त्याच्यातला एकच हुंडा घेऊन इथं पुन्हा मी पोलीपाटावर थोडासा मळून घेत आहे, म्हणजे जास्तीच्या चिरा जाणार नाहीत. आता आपल्याला ह्याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. तर चपाती लाटत असताना आपल्याला होता होईल एवढी पातळसर लाटायची आहे. जाड ठेवला तर ती जास्तीची भाजली जाणार नाही, कच्ची राहील आणि लाडू आपले जास्त दिवस टिकणार नाहीत. त्याच्यामुळे थोडीशी आपल्याला अशी पातळ लाटायची आहे. तर बाजूने चिरा जातात बघा, तर त्या चिरा तर जाणारच, कारण आपण शंकरपाळीचं प-, सुद्धा पीठ मळल्यानंतर बघा अशा चिरा जातात, म्हणजेच की आपले लाडूसुद्धा छान असे खुसखुशीत होतात. आता चारही पोळ्या इथे करून घेतल्यात, म्हणजेच की चारही चपात्या इथे करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या भाजून घेणार आहोत. तर गॅसवरती तवा ठेवून तवा छान तापला की त्याच्यावरती आपल्याला तूप घालायचं आहे आणि केलेल्या चपात्या भाजून घ्यायच्या आहेत. तर चुरमा लाडू करायचे म्हणले तर काय होतं, तुपामध्ये आपल्याला पूर्णपणे केलेला आपण जो की हुंडा असेल तो तळून घ्यायला लागतो आणि मग आपण मिक्सरला बारीक करतो. तर आपण इथे आज चपात्या केलेल्या आहेत आणि त्या तुपामध्ये भाजून घेणार आहे. हे असं केल्यामुळे काय होतं, आपलं कमीत कमी तुपामध्ये आपले बनवून लाडू तयार होतात, अगदी चविष्ट.
तर आपल्याला परवडणारे सुद्धा हे लाडू होतात आणि काही जणांना तुपातलं जास्त तेलकट आवडत नाही, त्यांच्यासाठी मस्त असा हा ऑप्शन आहे. तर चारी ज्या पोळ्या केल्या ज्या की चपात्या त्या चारही अशा प्रकारे तूप लावून भाजून घेतल्यात. पण भाजत असताना आपल्याला छान जरा कुरकुरीत आपली चपाती होसपर्यंत भाजायची आहे, म्हणजे थोडीशी आपली चपाती कडक झाली पाहिजे. लगेच आपल्याला चपाती भाजली म्हणून काढायची नाही. आता चपात्या झाल्या सगळ्या खाली काढून ठेवल्यात, थंड होतील तोपर्यंत आपण गॅसवरती कढई ठेवले आणि जेवढं आपलं बाकीचं तूप राहिलेलं होतं, चपात्या भाजून राहिलेलं ते सगळंच इथं तूप घातलेलं आहे. दोन चमचे बारीक रवा घातलेला आहे. रवा छान फुलला असं आपल्याला वाटलं की मग आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर बेसन पीठसुद्धा आपल्याला दोन चमचे इतकं घालायचं आहे. आता हे छान सोनेरी कलर येऊसपर्यंत खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे लाडूला आपला कलरसुद्धा छान येतो आणि चवीलासुद्धा खूप भारी लागतात. आता इथे बघा छान असं हे भाजलं गेलेलं आहे, ह्यांचा पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे असंच थंड होण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत इथं आपल्या ज्या चपात्या करून ठेवल्या होत्या त्यासुद्धा पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीने आणि मिक्सरला आपण ह्याची भरड अशी पावडर करून घेणार आहोत. पावडर करत असताना आपल्याला कुठेही ह्याच्यामध्ये दूध पाणी घालायचं नाही, हे मिक्सरला छान असं बारीक होतं. सुरुवातीला इथं सगळ्या चपात्यांचं तुकडं करत नाही, कारण का मिक्सरचं भांडं छोटं आहे, त्याच्यामुळे दोनच चपात्या मी मोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून भरड असं वाटून घेणार आहे. तर बघा छान इथं भरड आपली ही एकसारखी झालेली आहे. तर आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही चाळून घेऊ शकता, पण इथं एकसारखी भरड आहे, चाळायची काहीच गरज पडत नाही. छोटं मिक्सरचं भांडं घेतलं तर तर, तर त्याच्यामध्ये छान असं बारीक होतं. तर दुसऱ्या बाकीच्या ज्या दोन चपात्या आपल्या राहिल्या होत्या बघा, त्यासुद्धा आपल्याला अशाच बारीक करून घ्यायच्या आहेत. सगळा चपात्यांचा चुरा आपण एका ताटामध्ये काढणार आहोत. आता आपल्याला वापरायचा आहे गूळ. तर चुरमा लाडूमध्ये साखरसुद्धा वापरतात, तर मी आज गूळ वापरत आहे. तर गूळ बघा एक कप इतका घेतलेला आहे. दीड कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी एक कप गूळ घेतलेला आहे. पण तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा लाडू गोड हवे असतील तर ह्याच्यापेक्षा थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता किंवा गोड कमी आवडत असेल तर थोडंसं गुळाचं प्रमाण कमी करू शकता. पण इथं जे प्रमाण वापरलं ते परफेक्ट असे आहे, जास्त गोडसुद्धा होत नाहीत आणि फिकेसुद्धा होत नाहीत. आता गूळ घालून ह्याच्यामध्ये आपल्याला चुरून चुरून घ्यायचं आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये तुम्ही चपात्या वाटताना गूळ घालून वाटू शकता, पण तेव्हा एकसारखं बारीक होत नाही. मग आता गूळ आपल्याला मिक्स करून आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपण कुठेही गुळाचा पाक वगैरे करणार नाही. तुम्हाला गुळाचा पाक करायचं झंझट वाटतंय का? तर बघा पाक न करता इथे आपले लाडू आज होणार आहेत. तर मिक्सरला एकदा फिरवून घेतलं की बघा गुळाचे कुठेही तुकडे वगैरे राहत नाही, छान असं एकदम स्मूथ आपलं हे बारीक वाटलं जातं.
आपल्याला दोन स्टेपमध्ये असं करायचं आहे. आता बाकीचं आपलं जे मिश्रण राहिलं आहे ते सुद्धा आपण असंच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं बारीक करणार आहोत. बारीक करताना दूध पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही. आपण अगोदरच रवा आणि बेसन हे तुपामध्ये भाजून ठेवलं होतं, त्याच्यामध्येच हे जसं जसं आपण मिक्सरला फिरून घेणार तर तस तसं आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळा चुरा हा मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर वरून आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत. हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तर आता आपल्याला सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर जस जसा मिक्सरला चुरा लावेल तस तसा एका भांड्यामध्ये काढून पुन्हा तूप तूप घालून रवा आणि बेसन भाजलेलं मिश्रण त्याच्यामध्ये घालून मिक्स केला तरीसुद्धा चालेल. छान असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला वरून थोडीशी वेलची पूड घालायची आहे. ह्याने आपल्या लाडूची आणखीन चव फ्लेवर छान असा आहे. आता सगळे हे आपण मिक्स करणार आहोत. तर बघा हे चुरमा लाडूचे मिश्रण दिसायला किती छान सुंदर असं दिसत आहे, म्हणजेच की कलरसुद्धा खूप छान असा आलेला आहे. आता तुम्हाला ओलसर असं दिसतच असेल, म्हणजे आपले लाडू येणार ह्यात काही शंकाच नाही. तरीसुद्धा मूठ बांधून आपल्याला अशी बघायची आहे, सहज मूठ बांधली जाते म्हणजे आपले लाडू वळायला सहज येणार. आपण चपातीचं तुकडं गूळ हे मिक्सरला लावूसपर्यंत रवा आणि बेसनचं आपलं जे मिश्रण होतं ते पूर्णपणे थंड झालेलं होतं. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण तर थंड आहे, मग लाडू तर आपल्याला सहज करायला येणार. तर बघा हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही छोट्या मोठ्या आकारामध्ये लाडू वळू शकता. वरून डिझाईनसाठी तुम्ही बदाम आणि काजूचे तुकडेसुद्धा लावू शकता. वरनं भाजलेली आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. तर बघा इथं आणखीन छान लाडू असा आपला दिसणार आहे.
जर तुम्हाला चुरमा लाडू तुपातले करायचे असतील, जिथं मी चपात्या मोठ्या केल्या तिथं तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या करून त्या तुपामध्ये तळून घ्या आणि मग मिक्सर लावून जसे लाडू आपण पुढे केलेत तसे तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. पण आज आपण कमीत कमी तुपाचा वापर करून परफेक्ट असे चुरमा लाडू केलेले आहेत. आता बाकीचे सुद्धा लाडू असेच वळून घेत आहे. लाडू सहज वळायला येतो, बघू शकता इथे. चुरमा लाडू करायचे म्हणलं की ते जमत नाही, शिवाय भरपूर प्रमाणात तूप हवं, पाकाचं टेन्शन अशी बरेच समस्या असते. आता तुम्हाला ह्यातलं काहीच प्रश्न पडणार नाही, तुम्ही अलगद सहज हे लाडू करू शकाल. आता तुम्हाला हा व्हिडिओ बघितला बघितला वाटेल की आत्ताच मी बनवू का काय? हो, नक्की तुम्ही बनवून बघा, इतके सोपे आहेत आणि चवीला एक नंबर आहेत.
आता लवकरच गौरी गणपतीचा सण येत आहे, मग अशा वेळेस तुम्ही घाई गडबडीच्या वेळेस हे झटपट लाडू करून बघा.
आता इथं सगळे लाडू करून घेतलेले आहेत. आता तुम्ही वरून तरी लाडू बघितला, पटकन घेऊन गटकन खाऊ काय असा झालेला आहे, पण आतमधून सुद्धा बघूया मऊसूद दाणेदार झालाय का. तर इथं आता तुम्हाला मोडताच समजेल. बघा आतून किती दाणेदार, अगदी पेढ्यासारखा तोंडात टाकता विरघळणारा, आणि ह्याची तुम्ही चव विसरणार नाही हे तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते. आहे का नाही एकदम सोपी मग लाडूची रेसिपी. मग अशाच आणखीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि आजची ही चुरमा लाडूची सोपी पद्धत आवडली का ते सुद्धा कमेंट करून सांगा.
चला मग पुन्हा भेटू अशा आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.